नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन हद्दीत गाव भागात रविवार दिनांक 11 ऑगस्टच्या रात्री 3:30 वाजण्याच्या सुमारास अभ्युदय बँक व सूर्या गॅस एजन्सी लगत असलेल्या गुरुकृपा एजन्सीच्या दुकानाचे शटर लॉक तोडून चोरीचा प्रयत्न केला असता नागरिकांच्या सतर्कतेमुळे हा प्रयत्न फसला व चोरट्यांना पळ काढावा लागला. याबाबत स्थानिक व्यापाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार रात्री 3:15 ते 3:30 वाजण्याच्या सुमारास दोन चोरट्यांनी या दुकानाच्या ग्रिलचे लॉक तोडून शटरचे एक लॉक तोडले व दुसरे लॉक तोडण्याच्या प्रयत्नात असतानाच समोरच्या इमारतीतील अंबिका सायकल्सचे मालक हे पाणी पिण्यासाठी उठले असता त्यांची नजर या चोरट्यांवर पडली. त्यांनी तात्काळ गुरुकृपा एजन्सीच्या मालकाला व कामगारांना दूरध्वनीद्वारे याची माहिती दिली असता सर्वजण दुकानाच्या इथे जमा झाले. लोकांची चाहूल लागताच हे चोरटे त्यांच्या चारचाकी वाहनातून पसार झाले व ही सबंध घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे. तळेगाव दाभाडे पोलिसांना यासंबंधी माहिती दिली असता तात्काळ पोलीस पथकही घटनास्थळी दाखल झाले. नागरिकांच्या सतर्कतेमुळे चोरीचा डाव उधळला असला तरी तळेगाव दाभाडे परिसरात वारंवार घडणाऱ्या या चोरीच्या घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे.
काल रात्री 3-3:30च्या दरम्यान आपले जो अभ्युदय बँकेशेजारी आपलं गुरुकृपा एजन्सी नावाचं दुकान आहे किराण्याचं, तिथं दोन चोरट्यांनी रात्री आमच्या ग्रिलचे दोन कुलपं तोडले आणि शटरचं एक साईडचं लॉक पण तोडलं. पण तेवढ्या त्या आमच्या अंबिका सायकल समोर दुकान आहे, त्यांनी आम्हाला फोन करून कळवलं. आम्ही आलो इथं आणि सगळी घटना बघितली तर तो आम्ही कलमा झाले, लोक जमा झाले, त्याच्यामुळे ते दोन चोरटे पसार झाले. तरी सर्व दुकानदारांनी सतर्क राहून दुकानात मौल्यवान वस्तू ठेवू नये. आणि नंतर पोलीस प्रशासन पण लगेच 10-5 मिनिटात ते आले आणि त्यांनी येऊन सगळी माहिती घेतली.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.